हा बघा भारत नगरचा विकास. ना इकडं गटार आहे ना या बाजूला गटार आहे. आता हे राहणारी घरातली लोकांनी पाणी कुठं सोडायचं? हे बघा इकडे या. आणि बिचाऱ्यांनी खड्डा मारून इथे तुंबवलेला आहे. हे यांच्या घरासमोर खड्डा. RCC 25-50 lakh रुपये खर्च करून घर बांधलेलं आहे आणि घरासमोर खड्डा. या बिचाऱ्यानं पाणी सोडायचं कुठं? ह्या बाजूला गटार नाही ना त्या बाजूला गटार आहे. आम्ही समस्त भारतनगरवासीय प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेले, आम्ही हे आंदोलन केलं, नगरपंचायत समोर बसलाव, आम्हाला लेखी आश्वासन दिले. लेखी आश्वासन काय दिले की सर्वात प्रथम ती नाल्यापासनं इथपर्यंत जे तुम्हाला काय करणार, गटार आम्ही काढून देणार आहे, गटारचं RCC बांधकाम करणार आहे, असं लेखी आश्वासन आम्हाला प्रशासनाने दिलेले आहे. आणि हे बघा गटारची परिस्थिती आणि हे बघा पाण्याची परिस्थिती. पाणी हिरवगार झालेलं आहे, पाणी हिरवगार, पाण्यात अळ्या धरलेला आहे, ह्याच्यामुळे डेंग्यू होण्याची शक्यता आहे. ह्या पाण्याचा निचरा करण्याची आवश्यकता आहे काय रोड करायची आवश्यकता आहे? सर्वात प्रथम आरोग्याचा गंभीर प्रश्न आहे. आरोग्याचा गंभीर प्रश्न असल्यामुळे डेंग्यू होण्याची, साथ फैलण्याची प्रश्न आहे. त्यामुळं सर्वात प्रथम प्रशासनानं नाल्यापासून हित RCC gutter बांधावी, त्यानंतर काय असेल ते विकास त्यांना पुढचं करावं. जोपर्यंत प्रशासन गटार बांधत नाही तोपर्यंत त्यांनी वरचं कुठलं काम करू नये आणि वरचं काम आम्ही त्यांना कुठलं करू देणार नाही. जोपर्यंत त्यांनी गटार बांधत नाही तोपर्यंत आम्ही कुठलं काम करणार नाही, करायला देणार नाही. आमचा त्याला विरोध राहील. सगळं समस्त भारत नगरवासीचा विरोध आहे. काय त्यांना विकास करायचा असेल सर्वप्रथम त्यांनी गटर बांधावी आणि पाण्याचा निचरा व्यवस्थित करून नाल्यापर्यंत पाणी सोडून देऊन मग काय असेल त्यांनी विकास करावे. विकासाला आमची काही अडचण नाही. आमची पहिल्यापासून मागणी आहे की सर्वप्रथम गटार, कुठं पण जगाजवळ सर्वप्रथम गटार बांधतात, त्यानंतर रस्ते करतात. आणि भारतनगरमध्ये उलट झालेलं आहे, रस्ते आता अर्धमर्ध काम करायला लागल्या आणि गटार हा तसं ठेवायला. हे पाणी सोडायचं कुठं, हे पाणी जायचं कुठं? हा सर्वात प्रथम आरोग्याचा प्रश्न झालाय. पोरं, लहान पोरं आजारी पडायला लागल्यात, म्हातारे आजारी पडायला लागल्यात, तरुण बी आजारी पडायला लागल्यात. त्यामुळं रोगराई फैलण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनानं लक्ष द्यावं आणि सर्वात